ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मालगाव येथील एकाची 3 लाखाची फसवणूक, मिरज ग्रामीण पोलिसात तिघांविरुद्ध गुन्हा. मिरज तालुक्यातील मालगाव येथील एका व्यक्तीच्या बँक खात्यावरील रक्कम काढून घेऊन सुमारे 3 लाखाची फसवणूक करण्यात आल्याची घटना घडली आहे. याबाबत सदर व्यक्तीने पोलिसात फिर्याद दिली असून मिरज ग्रामीण पोलिसांनी तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.
दिनांक 19 मे, 24 मे व 26 मे रोजी ही फसवणुकीची घटना घडली आहे. मानतेश बसाप्पा आवटी, वय 36, राहणार मालगाव यांनी पोलिसात फिर्याद दिली आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी रोहित सिंग, रविकुमार राहणार चौंड नावडा मदनापूर, आयुष कुमार राहणार रांची झारखंड या तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं आहे की आवटी यांच्या मालगाव येथील बँक ऑफ इंडिया या बँकेच्या शाखेतील खात्यावरून सुमारे 2,97,000 रुपये इतकी रक्कम काढून सदर रकमेचा अपहार केला आहे. मिरज ग्रामीण पोलिसांनी या फिर्यादीनुसार वरील तिघांविरुद्ध गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.